मित्रांनो, राजमाता jijau ह्याच शिवरायांच्या खऱ्या गुरु व त्यांच्या जीवनाच्या शिल्पकार होत्या. बालपणीच शिवरायांच्या मनात स्वराज्याची महत्वाकांक्षा जिजाऊंनी निर्माण केली. स्वराज्य हे रयतेच्या हिताचे असावे, म्हणजे जनतेच्या हिताचे असावे. परस्त्री ही माते समान मानावी. स्वराज्याने सर्व स्त्रियांच्या अब्रूचे रक्षण केले पाहिजे अशी शिकवण राजमाता जिजाऊंनी बालपणीच. मित्रांनो, शिवरायांच्या पूर्वीच्या काळात भारतात सामंतशाही माजलेली होती. त्या काळात स्त्रियांची अब्रू अतिशय असुरक्षित होती. म्हणून शिवरायांनी आपल्या स्वराज्यात स्त्रियांच्या अब्रू रक्षणाला खूप महत्त्व दिले. कोणत्याही स्त्रीच्या इज्जतीला धक्का लावण्याची हिंमत कोणीही करणार नाही अशी जरब महाराजांनी निर्माण केली. मित्रांनो, सावित्रीबाई देसाई ही शूर स्त्री बेळवाडीच्या किल्ल्याची किल्लेदार होती. शिवाजी महाराजांचा सेनापती सकूजी गायकवाड याने इसवी सन 1678 मध्ये बेळवाडीच्या किल्ल्याला वेढा दिला. या किल्ल्याची किल्लेदार सावित्रीबाई देसाई हिने मोठ्या हिमतीने 27 दिवस हा किल्ला लढवला आणि शेवटी सेनापती सकूजी गायकवाड यांनी किल्ला जिंकला आणि विजयाच्या उन्मादामध्ये त्याने सावित्रीबाई देसाईची अब्रू लुटली. शिवाजी महाराजांना ही बातमी समजताच ते भयानक संतापले आणि आपल्याच सेनापती सकुजीचे डोळे काढून त्याला तुरुंगात डांबले. स्त्रियांच्या अब्रूच्या गुन्ह्याच्या बाबतीत महाराजांनी जवळच्या नातेवाईकांना सुद्धा माफी दिली नाही. त्यामुळे स्वराज्यातील सर्व महिला महाराजांना आपला रक्षक मानित होत्या. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.